नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण काय बनवणार आहोत. हे बघा, मी तुम्हाला काय दाखवते, बनवते बनवते आज आज काय ते. तर आज आपण खजुरा बनवत आहे. तर गा गावाकडे त्याला खजुरा म्हणतात आणि आपल्या शहरामध्ये त्याला कापण्या म्हणतात. तर कापण्या कशा बनवत आहे ते तुम्हाला दाखवत आहे. खजुरा आणि कापण्या ह्या एकच आहे. तर त्या कशा प्रकारे बनवत आहे ते तुम्हाला दाखवते आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण काय घेतलं आहे त्याच्यासाठी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हां, नंतर मग आपण हे मीठ घेतलं आहे आणि हा गूळ घेतलेला आहे. हे बघा, हा गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा थोडासा रवा घेतला आहे आणि त्याच्यासाठी हे तूप घेतलेलं आहे. हे बघा, हे तूप घेतलेलं आहे. तर आता आपण ह्या खजुरा कशा बनवता हे मी तुम्हाला दाखवते आणि कशा प्रकारे बनवल्या जातात ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य हे बघा, चांगलं बघून घ्या काय काय मी साहित्य घेतलेलं आहे. तर खजुरा दोन प्रकारच्या असतात. तर एक प्रकारच्या नुसत्या गव्हाच्या पिठाच्या बी बनवल्या जातात आणि एक प्रकारच्या बाजरीच्या पिठाच्या बी बनवल्या जातात आणि एक प्रकारच्या दोन्ही पीठ मिक्स करून बी बनवल्या जातात. म्हणजे अशा तीन प्रकारच्या केल्या जातात. तर आज आपण गव्हाचं आणि बाजरीचं पीठ आणि गूळ टाकून या खजुरा बनवल्या जाणार आहे, म्हणजे कापण्या. तर काही कापण्याला रवा लावतात वरून, काही कापण्याला तीळ लावतात. तर आपण या साध्या साध्या आणि सोप्या रवा लावूनच कापण्या बनवणार आहे, खजुरा आणि कापण्या. आणि हे कापण्या आणि खजुरा आहे ना, या बनवल्या जातात. तर आषाढ महिन्यामध्ये देवीला लोक जातात देवांना, तर त्या तिथे त्या उधळल्या जातात, असा प्रसाद म्हणून उधळल्या जातात आणि दिल्या जातात. तर आज त्या कापण्या आणि त्या खजुरा मी बनवणार आहे. आषाढ महिन्यात हा बनवल्या जातात बा, कुठे कुठे देवाला जातात ते नेतात लोक. तर आज त्या मी बनवते. कशा बनवते त्या गावाकडच्या ते तुम्हाला दाखवते. गावाला कशा बनवायचो आम्ही लहानपणी, त्या प्रकारच्या मी तुम्हाला बनवून दाखवते. लहानपणी आईने बनवलेल्या, आजीने बनवलेल्या बघितल्या ना मी, त्या प्रकारच्या मी तुम्हाला करून दाखवते. या प्रकारच्याच तुम्ही म करा, बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर आज आपण खजुरा बनवत आहोत. तर आता त्याच्या सर्वप्रथम काय करणार आहोत आपण, आता आपण ताटामध्ये पाणी घेणार आहे. हे बघा, पाणी ओतलंय, हे पाणी ओतलंय आपण ताटामध्ये. आता हे पाणी ओतल्यावर त्याच्यात आपण प्रथम गूळ टाकणार आहोत. आता हा गूळ टाकल्यावर आहे ना, जरा गूळ पाण्यामध्ये असा विरघळणार आहे, विरघळू द्यायचा, म्हणजे पाणी सर्व गुळाचं झालं पाहिजे असं.
ते पाणी असं गुळाचं पगळल्यानंतर होऊन जातं. विरघळल्यावर पगळल्यावर तो गुळ पगळला का बराबर मग तो पगळून जातो गुळ. आणि हे कसं मळताना बी गुळ पगळूनच जाणार. आपण जेव्हा पीठ मळतो ना तेव्हा गुळ पगळून जातो. आता हे बघा, आता याच्यात आपण हे पाणी टाकलेलं आहे, गुळ पगळत आहे. या अशा प्रकारे तो पगळून घ्यायचा चांगला. तर तो चांगला पगळून घ्यायचा गुळ. हे बघा आता मस्त असं गुळाचं पाणी झालंय, राहिलेलं आहे पिठामध्ये गुळाचे कण राहिलेले विरघळून जातील. तर आता हे बघा, आता त्याच्यात काय टाकणार आहोत आपण, तेल बी टाकणार आहे बरं का मळताना. आता हे बघा याच्यात तेल टाकलंय, कारण पीठ हे चांगलं मळल्या गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे, मीठ चवीला. ते मीठ टाकलं, मीठ आणि तेल असं चांगलं हे करून घ्यायचं. त्या गुळाचा आणि पाण्याचा आणि मिठाचा पाक झाला पाहिजे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे, हे पीठ. त्याच्यानंतर कोणचं पीठ, गव्हाचं. पहिलं बाजरीचं टाकलं आहे गुळावर, मग आता हे गव्हाचं टाकणार आहे. रवा काय टाकायचा नाही बरं का, रवा बाजूला ठेवायचा आहे वरून त्या कापण्याला लावायला. आणि आता हे पीठ आपण मळून घेणार आहे, सगळं असं मळून घेणार आहे. जसं आपण चपात्याला बाजरीच्या बाजरीच्या भाकरीला मळतो ना तसं हे पीठ असं सगळं असा गोळा करून मळून घेणार आहोत. आता हे पीठ चांगलं असं मळायचं खसा खसा. तर हे बघा, ह्या अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ गव्हाच्या पिठापेक्षा जास्त घेतलेलं आहे, कारण कसं गव्हाचं पीठ अर्धा ग्लास असलं ना तर बाजरीचं पीठ एक ग्लास घ्यायचं. आता हे बाजरीचं आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे सर. आता हे मळून घेतलेलं आहे गोळा आणि त्या पिठाला लावण्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण पाटावर लाटून आहे त्यावेळेस त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे हे पीठ. आता आपण इकडे ठेवला आहे तवा. आता तव्यावर आपण तेल तापायला टाकून देऊया. तोपर्यंत तेल उकळून जातं आपलं थोडं. तव्यावर काय करणार आहे खजुरा आपण कढईत का नाही, कारण सर्व सर्व बाजूनी भाजल्या जातात खजुरा, हे सगळ्या बाजूनी भाजल्या जातील. तर आता तेल आपलं चांगलं तापतंय कडकडीत, तेल तापतंय, पीठ मळायचं झालंय. तर आता आपण खजुरा ह्या पाट्यावर पाटावर करून घेणार आहोत. आणि त्याच्यात एक तू एक चमचाभर एक चमचाभर तूप बी टाकणार आहोत आपण त्या तेलामध्ये, गावठी तूप.
हे गावठी तूप टाकणार आहोत, म्हणजे कसं चवीला चांगलं लागतं, म्हणजे खातो बी लोक उधळतात बी देवाधर्माला गेल्यावर, तिकडं जेजूरला बी उधळल्या जातात, देवीला बी उधळल्या जातात. तर आषाढ महिन्यात हे खजुरा बनवतात ते म्हणजे कापण्या, तर ते आज मी तुम्हाला करून दाखवते. त्या प्रकारच्या तुम्ही बघा, करा आणि खा बी. तर ह्या प्रकारच्या मी बनवते. आता आपण कापण्या लाटायला सुरुवात करणार आहे. तर आता मी कशा लाटते ते तुम्हाला दाखवते. आता हे बघा, मी एका हातात मोबाईल धरल्यामुळे मी तुम्हाला लाटताना दाखवू शकले नाही, पण मी लाटून घेतली ती पोळी. हा बाई लाटून घेतलेला आहे. तर आता त्याच्यावरून आहे ना आपण थोडासा रवा असा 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 रवा आहे ना थोडा टाकायचा त्या पिठावरून, कारण मग कडक येतात त्या, खायला खरपूस अशा लागतात. तर अशा थोडं टाकून असं असं थोडंसं हे करायचं आणि ह्या पद्धतीने आता त्या कापायच्या आहे. तर आता आपण या खजुरा कशा कापतोय त्या एक बोलू, ह्या कशा कापतोय मी तुम्हाला दाखवते. ते अशा सर्वांना ह्या बघा, असं आता ह्या अशा कापून घ्यायच्या. कशा कापायच्या आपल्या तुम्हाला सांगू का, आपण शेमय ना हे कापतो ना आपल्या दिवाळीसाठी शंकरपाळ्या, तशा कापायच्या साध्या आणि सोप्या. कारण का असं मी एका हातात कॅमेरा धरल्यामुळे मला एका हाताने कापता येत नाही आहे. अशा बारीक बारीक अशा कापून घ्यायच्या. हां, हे बघा बरं, असं कापून घ्यायच्या बारीक बारीक, चौकोनी मोठमोठ्या कापायच्या थोड्या, असं छान अशा. आता बघा आपलं तेल बी तापलंय. आता आपण खजुरा खाली करतोय. हं, हे बघा अशा कापायच्या मोठ्या मोठ्या अशा. जसं आपण शंकरपाळ्या कापतो ना त्याच पद्धतीने कापायच्या. अशा उलातणीने कापा, चाकूने कापा किंवा त्याचे चमचे राहत्या. तर मी सगळ्या साधं आहे ना बाई उलातणीनेच कापू राहिले, कारण कसं उलातणीने झटकापट. तर गावाकडे लोक आहे ना चुलीवर या खजुरा बनवतात आणि जेव्हा देवाला बिवाला जातात ना तिथे वाहतात. काय प्रकार प्रथा असेल तेव्हाची पूर्वीच्या, तर आज्या बिज्या बनवायच्या. तर ते मी बघितले आलं. तर आखाड महिन्याच्या अशा खजुरा बनवल्या जात आहे.
असं पहिले काय बनवता बा, खायला चांगलं वाटतं ना. तर आता ह्या बघा अशा झाल्या आपल्या खजुरा. अजून तर चौकोनी चौकोनी कापायच्या कशा, आपण जसं शंकरपाळ्या कापतो ना तसं. आता हे कापणं कापून झाले आपल्या. मी कापताना कारण ना मोबाईल असल्यामुळे ना हातात तर मला काय दाखवता आल्या नाही कापताना, दोन्ही हात कापायला ते कापताना दाखव हे करता मोबाईल धरलेला होता म्हणून. मग अशा उचलायच्या आणि ह्या बघा अशा तव्यावर टाकायच्या ना. ह्या पा आपल्या खजुरा कशा बनत्या मस्त टेस्ट बी खायला आणि छान बी ना, मोकळ्या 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 खजुरा गुळाच्या खाऊन बघा कशा लागत्या त्या. याला गावाला म्हणते का, खेड्यावर शहरात म्हणते कापण्या, खेड्याला म्हणते खज खजुरा. तर ह्या खजुरा आज आपल्याला मी तुम्हाला बनवून दाखवते बाजरीच्या पिठाच्या आणि गुळाच्या. त्याच्यात थोडंसं एक ग्लास बाजरीचं पीठ तर अर्धा ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा रवा घेतलेला आहे वरून लावायला. कोणी वरून तीळ लावतं, कोणी वरून जवळ हे बी लावतं त्याला आपलं, कोणी ओवा लावतं, कोणी फिक्या बी बनवतं. असं दोन तीन प्रकारचे आहे, फिक्या गोड तिखट बी बनता बरं काय कापण्या, असं वेगवेगळ्या प्रकारचं. आता ह्या खजुरा आपल्या बागा कशा होत आहे आता आपण त्या बघू. तर ह्या बघा अशा प्रकारच्या आपल्या ह्या खजुरा झालेल्या आहे. आता आपण ह्या खजुरा हवा अशा प्रकारे प्रकारच्या बाजरीच्या पिठाच्या खजुरा झालेल्या आहे. तर आता आपण काढून घेऊ, तुम्हाला दाखवते. तर ह्या प्रकारच्या बाजरीच्या पिठाच्या खजुरा बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. या बघा ह्या प्रकारच्या आपल्या खजुरा झालेल्या आहे. तर या खाऊन बघा कशा बाजरीच्या पिठाच्या आणि गुळाच्या खजुरा आपण बनवलेल्या आहे. त्याच्यात गावठी तूप टाकून कसं मळलं पीठ आणि कशा बनवलेल्या आहे ते तुम्हाला मी दाखवलं. या पद्धतीने खजुरा तुम्ही बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा. आषाढ पाळण्याची रेसिपी खजुरा, तर हे खजुरा मी बनवले आहे खायला. आणि खरपूस लागता अहो, खरपूस भाजायच्या, अशा काळसर खरपूस भाजायच्या, म्हणजे खायला अशा खरपूस भाजल्या ना तर म्हणजे मग चांगल्या लागत्या खायला, कुरकुरीत लागतं अशा. तर कुरकुरीत आणि खरपूस अशा या खजुरा आपण गुळापासून बनवल्या आहे, बाजरीच्या पिठापासून आणि गुळापासून. तर याच्यात दोन प्रकारच्या असतात, कोणी फिक्या बी बनवतं आणि कोणी तिखट बी. तर ह्या प्रकारच्या आपल्या साध्या सोप्या खजुराची रेसिपी तुम्हाला दाखवली. ह्या प्रकारे तुम्ही बनवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा.